नमस्कार, मी सचिन मोरे, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
माननीय मनोज जरांगे पाटील यांनी जो मोर्चा काढलेला आहे त्यांच्या गावावरून तो मुंबईमध्ये, त्यांचं पहिलं तर मी स्वागत करतो. आणि मी एक टॅगलाईन दिलेली आहे, मनोज जरांगे पाटील के सन्मान में आरपीआय आठवले मराठा आघाडी मैदान में, असे आम्ही एक स्लोगन दिलेलं आहे. आम्ही त्यांचं स्वागत पण करणार आहे. परंतु मला असं वाटतं आहे की मनोज जरांगे पाटलांची जी मागणी आहे ती मागणी अनेक वर्षापासून अनेक लोकं करतात, पण ती मागणी अशा जनजीवन विस्कळीत करून ती मागणी पूर्ण होणार नाही. आणि त्या प्रत्येक वेळेस त्यांचं वेगवेगळं स्टेटमेंट येतं की पहिल्यांदा त्यांनी सांगितलं की सरसकट मराठ्यांना आरक्षण द्या, त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की कुणबी दाखले द्या, कुणबी दाखल्यानंतर बोलले की सरसकट सगळ्यांना कुणबी दाखले द्या, त्याच्यानंतर बोलले की कुणबी कुणबी दाखले भेटल्यानंतर आम्हाला ओबीसीमधून आरक्षण द्या, त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की सगळे सोयरे हे ह्या ह्या माध्यमातून द्या, रक्ताच्या नात्याने द्या आणि सरसकट मराठ्यां मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण द्या. तर ह्या जातीय तेढ निर्माण होण्याची जी गोष्ट आहे ती थांबली पाहिजे. आणि माझं असं म्हणणे आहे की सरकार हे महाराष्ट्र सरकार जरांगे पाटील यांना गुमराह करत आहे, फिरवत आहे आणि जरांगे पाटील मराठ्यांना फिरवत आहे, असं एकदम माझं ठाम मत आहे. जे ती गोष्ट मागतात ती होणार नाही आहे. आरक्षण कसं होणार? कारण आरक्षण जर करायचं असेल तर पहिल्यांदा तुम्हाला इथं कायदा पारित करावा लागेल. हा कायदा पारित केल्याच्या नंतर तो केंद्राकडे पाठवावा लागेल. केंद्राने कायदा पारित केल्याच्या नंतरच हे आरक्षण भेटेल. तत्पूर्वी हे आरक्षण भेटणं मुश्किल आहे. आणि एवढे लाखोंच्या संख्येत तुमच्या मागे तर समाज आहेच आहे, दाखवण्याची काही आवश्यकता नाही आहे. मग जनजीवन विस्कळीत, मुंबई ही देशाची राजधानी आहे आर्थिक, आणि इथं येऊन जर मुंबईचं जनजीवन जर विस्कळीत करत असेल तर मराठा समाजाचे जे काही पाठीमागून छुपे नेते आहेत ते मला असं वाटतंय की जाणून बुजून हे सरकार पाडण्यासाठी हे चाललं त्यांचं चाललेलं षडयंत्र आहे. जरांगे पाटलांनी हे सुद्धा लक्षात घ्यावं आणि जे आंदोलन त्यांनी चालू केले ते आता त्या आंदोलनात त्यांनी तत्पूर्वी थोडी स्थगिती द्यावी. जे संरक्षण चालू आहे मराठा आरक्षणाचं आता सगळीकडे मागासलेपण असल्याशिवाय आरक्षण भेटणार नाही. मग मागासल्यापणामध्ये जे नियम आणि अटी ज्या सरकारने दिल्या आहेत त्या चुकीच्या आहेत, याच्यावरती कोणच बोलत नाहीत. कुणाचं घर आहे का, जमीन आहे का, घरात काय टी व्ही आहे का, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. मग तुमचं मागासलेपण कसं येणार होणार? तर मागासलेपण होणार नाही तर तुम्हाला आरक्षण भेटणार नाही.
त्याच्यामुळे या तांत्रिक दृष्टिकोनातून कुणीही लक्ष देत नाही. रस्त्यावरती जिंदाबाद मुर्दाबाद बनवून आरक्षण भेटणार नाही. तांत्रिकदृष्ट्या जर बघितलं याच्यावरती कुणीही काम करत नाही आणि त्याच्यामुळं आत्ता तरी सद्यस्थितीमध्ये मराठाला आरक्ष मराठ्यांना आरक्षण भेटणार नाही असं माझं वैयक्तिक मत आहे. मराठ्यांचा वेळ वायाला जातो, कार्यकर्त्यांचा वेळ वायाला जातो, एवढी यंत्रणा वायाला जाते, पोलिसांवर दबाव येतो, प्रशासनाचा वेळ वायाला जातो आणि सरकारवरती हे ब्लॅकमेलिंग प्रकार एक चालू आहे असं मला वाटतं. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. मी मराठ्यांच्या विरोधात नाही, पण मराठ्यांनी जे आता काम चाललं केलेलं आहे मुंबईमध्ये काही बरोबर नाही, हे चुकीचं आहे. या मोर्चाला स्थगिती दिली पाहिजे असं माझं.